नमस्कार मंडळी, स्वस्तिक इमिटेशन्समध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर या आधीच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मी माझ्या शॉपमधील लेटेस्ट मंगळसूत्राचे कलेक्शन घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अक्कासाहेब मंगळसूत्र हे महाराष्ट्रातील पारंपरिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेले एक प्रकारचे मंगळसूत्र आहे. हे मंगळसूत्र विशेषतः पेशवाई काळात प्रचलित होते आणि त्याला मराठा समाजात एक विशिष्ट स्थान आहे. अक्कासाहेब मंगळसूत्रात काळ्या मण्यांच्या माळेसोबत सोन्याच्या विविध आकाराचे लटकन पेंडंट असतात. पेंडंट साधे किंवा नक्षीदार असू शकते. हे मंगळसूत्र केवळ दागिना नसून विवाहित स्त्रीसाठी श्रद्धा आणि ओळख मानले जाते. अक्कासाहेब या नावाने हे मंगळसूत्र पेशवाईतील प्रभावशाली स्त्रियांच्या संदर्भाने ओळखले जाते. त्यामध्ये मराठा साम्राज्याचा वारसा आणि सन्मान दिसून येतो. पारंपरिक स्वरूप टिकवून ठेवत अक्कासाहेब मंगळसूत्र आता आधुनिक डिझाईन्समध्येही उपलब्ध आहेत. पेशवाई काळात अशा मंगळसूत्रांची रचना त्या काळच्या राण्यांसाठी केली जात असे. अक्कासाहेब मंगळसूत्राची design पुन्हा लोकप्रिय होत असून पारंपरिक लग्नसराईत तसेच विविध प्रसंगी याचा वापर होतो. काही ज्वेलर्स पारंपरिक design टिकवून ठेवत त्यात नाविन्यता आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हे मंगळसूत्र मराठी संस्कृतीचे प्रतीक असून त्याचे design आणि बांधणीमध्ये त्याचा विशेषपणे साधेपणा, राजसपणा आणि सांस्कृतिक ओळख दिसून येते. काळ्या मण्यांच्या माळा मंगळसूत्राचा मुख्य भाग असतात. या मण्यांचा उपयोग नजर लागणे टाळण्यासाठी आणि सौंदर्य वाढवण्यासाठी केला जातो. असे हे मंगळसूत्र सहावारी आणि नऊवारी साडीवर खूप शोभून दिसतात. आता हे आहेत लॉंग मंगळसूत्राचे भरपूर डिझाईन्स. आजकाल मंगळसूत्राच्या रचनेत अनेक बदल पाहायला मिळत आहेत. बऱ्याच स्त्रियांना खूप जास्त काळे मणी असलेले मंगळसूत्र घालायला आवडत नाही. अशा वेळी chain mangalsutra घालू शकता. chain मंगळसूत्रात वाट्या किंवा पेंडंट करता येते. आजूबाजूला फार कमी का काळे मणी असतात, त्यामुळे ते मंगळसूत्र इतर कोणत्याही कपड्यावर तुम्ही घालू शकता. थोडक्यात काय तर मंगळसूत्रात काळे मणी जास्त दिसू नये म्हणून यात सोन्याचे मणी घातले जातात व त्यालाच सुंदर लूक देण्यासाठी बाहेरून किंवा आतून चेन लावली जाते. त्यामुळे हे मंगळसूत्र थोडे वेगळे दिसते. बोल्ड chain मंगळसूत्र हे दिसायला अगदी भारदस्त असते. याची चेन जाड असल्यामुळे ते लांब व ठसठशीतपणे दिसते. घरगुती कार्यक्रमामध्ये जर तुम्हाला इतर कोणतेही दागिने घालायचे नसतील तर तुम्ही हे बोल्ड मंगळसूत्र घालू शकता. आजकाल अनेक स्त्रिया साडीवर इतर दागिने घालण्यापेक्षा या मंगळसूत्राला घालणे जास्त पसंत करतात.
आता हे दोन पदरी मंगळसूत्र दिसायला जरी नाजूक असले तरी साडीवर पारंपरिक लुक देते. आता हे काळे मंगळसूत्र, मध्ये चेन आणि दोन्ही बाजूला काळ्या मण्यांची सर. ज्यांना मंगळसूत्रात जास्त काळे मणी आवडतात त्यांना हे मंगळसूत्र घालण्यास काही हरकत नाही. असे मंगळसूत्रसुद्धा साडीवर खूप छान शोभून दिसतात. जर तुम्हाला वाटी मंगळसूत्र आवडत नसेल तर तुम्ही या डायमंड पेंडंटचाही विचार करू शकता. हे मंगळसूत्र दिसायला खूपच सुंदर आणि ट्रेंडी दिसते. असे हे मोती आणि पोवळा असलेले एक पदरी मंगळसूत्रसुद्धा खूप सुरेख दिसते. ज्यावेळी तुम्ही मोत्याचा सेट परिधान करता तेव्हा त्या मोत्याच्या सेटबरोबर हे मंगळसूत्र खूप छान शोभून दिसते. आजकाल मंगळसूत्रामध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत, त्यामुळे मंगळसूत्राचा लुकच बदलून जातो. त्यात हे लाल क्रिस्टल मणी आणि मोती असलेले मंगळसूत्र सध्या खूप फॅशनमध्ये आहे. जिथे आपण मोठं मंगळसूत्र घालू शकत नाही त्यासाठी सुद्धा काही नाजूक आणि ट्रेंडी मंगळसूत्राची design तुम्ही निवडू शकता. असे हे मंगळसूत्र तुमच्या सहावारी किंवा नऊवारी साडीवर खूप उठून दिसते. दोन पदरी चेन असलेलं हे कर्नाटकी मंगळसूत्र. या मंगळसूत्राची फॅशन तर आजपर्यंत टिकून आहे. बऱ्याच स्त्रियांना खूप जास्त काळे मणी असलेले मंगळसूत्र घालायला आवडत नाही. अशा वेळी असे एक लाईन chain mangalsutra तुम्ही घालू शकता. यामध्ये मीनावर्क केलेली पाईप घातल्यामुळे हे मंगळसूत्र खूप छान शोभून दिसते आणि कोणत्याही ड्रेसवर किंवा साडीवर हे तुम्ही परिधान करू शकता. खूप गोल्ड नको असेल तर तुम्ही साध्या हलक्या डिझाईन्समध्ये सुद्धा विचार करू शकता. त्यावेळी हे असे मंगळसूत्र फार सुरेख दिसते. खूप जणांना पेंडंट हे लांब असलेले आवडते, अशांसाठी ही design खूपच सुंदर आहे. यामध्ये पेंडंट हे थोडं लांब आहे पण ते दिसायला खूपच वेगळे आणि चांगले दिसते. इतकेच नाही तर त्याची थोडी हँगिंग design दिसायला अधिक चांगली दिसते. तर मंडळी, हे मंगळसूत्राचे कलेक्शन तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छान छान ट्रेंडिंग दागिन्यांसोबत नवनवीन कलेक्शन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.